गेल्या चोवीस तासामध्ये बीड जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्यामुळे नद्या नाल्यांना महापूर आला असून याचा सर्वाधिक फटका गेवराई, आष्टी, शिरूर, पाटोदा आणि बीड तालुक्यांना बसला आहे. ही जी दृश्य आपण पाहतोय ही दृश्य आहेत आष्टी तालुक्यातील. आष्टी तालुक्यातील सर्वच नद्या, नाले, तलाव ओव्हरफ्लो झाले असून अनेक गावामध्ये महापुराची परिस्थिती आहे. हे जे महापुराचं पाणी आहे ते गावामध्ये घुसल्यामुळे लोकांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत. चोभा निमगाव असेल, कडा असेल, त्यासहित इतर जी काही गावं आहेत अशा सहा गावांमध्ये मिळून तब्बल पंचेचाळीस ते पन्नास लोक हे महापुराच्या पाण्यामध्ये अडकून पडले असून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या आदेशावरून या ठिकाणी एअरलिफ्टिंगसाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे. तसेच नाशिकहून देखील एन डी आर एफच्या टीम या आष्टीकडे रवाना झालेल्या आहेत. एकूणच बीड जिल्ह्याची जर का परिस्थिती पाहिली तर मांजरा असेल, बिंदुसरा असेल, त्यासोबतच माजलगावचं धरण असेल किंवा ऊर्ध्व कुंडलिकाचं धरण असेल, ही सगळी धरणं ओव्हरफ्लो झालेली आहेत. त्यामुळे वडवणी तालुक्याचा डोंगरपट्ट्याशी पूर्णपणे संपर्क तुटलेला असून सगळ्यात जास्त पुराचा फटका हा गोदाकाठानंतर आष्टी तालुक्याला बसलेला आहे. आष्टी तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क हा आष्टी तहसील प्रशासनाशी तुटलेला आहे. तहसील प्रशासन हे या ठिकाणी जाऊन जागेवर जाऊन पाहणी करण्याचा प्रयत्न करते. पोलीस प्रशासन असेल, एन डी आर एफ असेल, यांच्या टीम देखील या ठिकाणी दाखल होत आहेत. मात्र सध्या तरी नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले.